एकीकडे कांद्याला बाजारात कवडीमोल भाव मिळतो आहे, तर दुसरीकडे चाळीत साठवलेला कांदा सडू लागल्याने शेतकऱ्यांची अक्षरशः "इकडे आड तिकडे विहीर" अशी अवस्था झाली आहे. कांद्याच्या भाववाढीच्या प्रतीक्षेत असलेले कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. मालेगाव तालुक्यातील कसमादे परिसर कांदा उत्पादनासाठी ओळखला जातो. यंदा पावसामुळे कांद्याची पहिली लागवड फसल्याने शेतकऱ्यांना दुसऱ्यांदा रोपे तयार करून लागवड करावी लागली. परिणामी उत्पादन खर्च वाढला. लागवड एकाच वेळी झाल्याने मजुरीचा खर्चही वाढला. काढणीच्या वेळी भरमसाठ खर्च करत कांदा चाळीत साठवला. मात्र आता अवघ्या महिन्याभरातच कांदा चाळीतच सडू लागला आहे. भऊर येथील शेतकरी प्रभाकर नागू पवार यांनी एप्रिल महिन्यात साठवलेला कांदा चाळीत सडू लागल्याने त्यातील पाणी वाहू लागले. परिणामी कांदा बाहेर काढून फेकण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आधीच कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे नुकसान झाले. त्यात आता खराब कांदा बाहेर टाकण्याचा अतिरिक्त खर्चही त्यांना करावा लागत आहे. सध्या उन्हाळ कांद्याला सरासरी 700 ते 1100 रुपये प्रति क्विंटल एवढाच भाव मिळतो आहे. आज ना उद्या भाव वाढेल या आशेवर कांदा साठवलेला शेतकरी चाळीतील कांदा लवकर खराब झाल्याने हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांना सध्या कांद्यासह इतर कोणत्याही शेतमालाला समाधानकारक भाव मिळत नाही. टोमॅटो आणि इतर भाजीपाला अत्यल्प दरात विकावा लागत आहे. कोणते पीक घ्यावे याचा निर्णय घेणेही कठीण झाले आहे. शासनाकडून कोणतीही ठोस मदत न मिळाल्याने शेतकऱ्यांची आर्थिक गणिते कोलमडली आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.